मी माझ्या बहिणीच्या घरी सासरी सणानिमित्ताने स्वीट्स, कपडे वगैरे घेऊन गेलो. घरात पाऊल टाकताच माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. माझी विधवा बहीण जमिनीवर कोसळलेली, अंगावर माराच्या जखमा, कपडे फाटलेले. तिची सासू आणि नणंद तिच्यावर ओरडत होते, शिव्या देत मारत होते. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी जागेवर खिळून उभा होतो. तेवढ्यात सासूने मला पाहिलं आणि संतापाने म्हणाली, ही बाई आमच्या घराची अब्रू घालवते, घेऊन जा तिला. आमच्या घरात आता हिला थारा नाही. असं बोलून तिथून निघून गेल्या. मी काही बोलू शकलो नाही. बहिणीचा हात धरून तिला माझ्या घरी आणलं. पण माझ्या पत्नीला हे अजिबात आवडलं नाही. ती संतापाने म्हणाली, तुझी बहीण आधी नवऱ्याला खाऊन बसली, आता आपल्या घरी ओझं होऊन राहणार आहे का? तिच्या सासरच्यांना जर ती नकोय तर आपल्यालाही नको. माझं घर लहान होतं, जेमतेम दोनच खोल्या आणि अंगण. बहिणीसाठी स्वतंत्र खोली नव्हती. पत्नीने ठरवलं ती अंगणात चारपाई टाकून झोपेल. पण मला ते आवडलं नाही. पण माझ्या घरात शेवटचा शब्द पत्नीचाच असे. पहिल्याच दिवसापासून बहिणीवर घरकामाचा पसारा टाकला गेला. मी अस्वस्थ होत होतो, पण गप्प राहिलो. काही दिवसानंतर पत्नीने मला सांगितले, तुझ्या बहिणीचं वागणं मला बरोबर वाटत नाही. पतीच्या मृत्यूनंतर ती असभ्य वागत आहे. माझा अंदाज बरोबर आहे. लवकरच तुला कळेल. पत्नीच्या बोलण्याने मला बहिणीच्या सासूचे आरोप आठवले. मनात शंकेचं बी पेरलं गेलं. एके दिवशी घरात मी आणि माझी बहीण होतो. मी तिला हळूच विचारले, सासू तुझ्यावर एवढं गंभीर आरोप का करत होती? तू खरंच काही चुकीचं केलं का? ती डोळे झाकून गप्प बसली. कितीही विचारलं तरी तिने काही सांगितलं नाही. तिची शांतता मला टोचत होती. रात्र झाली. अर्ध्या रात्री अंगणात तिची चारपाई रिकामी दिसली. शोधत गेलो तर ती जिन्यावरून खाली उतरत होती. विचारलं तर म्हणाली, फक्त हवेत फेरफटका मारायला गेले होते. माझा संशय अजून वाढतच होता. काही दिवसांनी पत्नी माहेरी गेली आणि मुलंही तिच्या बरोबर गेली होती. मी बहिणीला म्हणालो, पाऊस सुरू आहे, अंगणात झोपणं ठीक नाही. तुझी चारपाई माझ्या खोलीत टाकतो. मी तिची चारपाई माझ्या खोलीत टाकली. त्या रात्री अंधारात मला तिच्या चारपाईवर हालचाल जाणवली. टॉर्च लावून पाहिलं तर मी थबकलो. बहिणीच्या हातात एक कोरडी भाकरी होती. ती तोडत तोडत खात होती. गौरी, हे काय चाललंय? तुला भूक लागली आहे का? जेवायला मागायचं ना?
ती मला पाहून रडू लागली आणि म्हणाली, वहिनीने मला ताजं जेवण खाण्यास मनाई केली आहे. मी उरलेलं शिळं खात आहे. रात्री भूक लागली तर भाकरी उशीखाली लपवते आणि चोरून खाते. माझा राग अनावर झाला. मी विचारलं, हे सगळं आधी का नाही सांगितलंस? ती हळू आवाजात म्हणाली, सांगितलं असतं तर तू वहिनीशी भांडला असतास, घर तुटलं असतं. मला ते नको होतं. आणि मग तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत वाहत खरी कहाणी बाहेर आली. पतीच्या मृत्यूपूर्वीच्या दिवशी तिला समजलं होतं की ती आई होणार आहे. पतीने ठरवलं होतं की तोच ही आनंदवार्ता सगळ्यांना सांगेल. पण दुसऱ्याच दिवशी अपघात झाला आणि तो गेला. काही दिवसांनी तिची नणंद आपल्या प्रियकराला भेटायला छपरावर गेली होती. योगायोगाने बहीण तिथे गेली आणि सासूने पाहिलं. नणंद लपली, पण तिचा प्रियकर आणि बहीण सासूच्या नजरेस पडले आणि मग आरोप, मारहाण, अपमान सगळं सहन करावं लागलं. ती गरोदर आहे हे सांगितलं असतं तर सासरच्यांनी जबरदस्तीने गर्भपात केला असता, म्हणून ती गप्प राहिली. शेजारीच राहणारी तिची मैत्रीण तिला अधीमधी खायला देत होती, पण भावजईला वाटायचं की ती चोरून कोणाला तरी भेटत आहे. मी काही बोलले नाही, कारण माझ्यामुळे तुझं घर मोडावं असं मला वाटत नव्हतं. तिचं उत्तर ऐकून मी थिजून गेलो. मी तिच्या डोक्यावर हात फिरवला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिवसापासून मी स्वतः तिच्यासाठी जेवण बनवलं आणि ठरवलं, पत्नी परत आल्यावर स्पष्ट बोलेन, ही माझी बहीण आहे, आईची शेवटची निशाणी आणि तिला मान सन्मान दिलाच पाहिजे, नाहीतर तू मा तू माहेरी जाऊ शकतेस. पत्नीला ही कडक भूमिका पहिल्यांदाच अनुभवायला मिळाली आणि ती गप्प बसली. वर्षभराने माझ्या मित्राच्या आईने आपल्या मुलासाठी गौरीसोबत लग्नाचं प्रस्ताव ठरवलं. आज माझी बहीण स्वतःच्या घरी सुखी आहे आणि मीही निश्चिंत आहे की उशिरा का होईना माझ्या बहिणीला चांगलं आयुष्य मिळालं. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.